Tharla Tar Mag मालिकेत 19 एप्रिलच्या भागात आपण पाहत आहोत. पार्टीमध्ये सगळे दंग झालेले आहेत. सगळेजण पार्टी एन्जॉय करतात, पण साक्षी मात्र टेन्शनमध्ये दिसते. त्यांच्यातले दोघं मित्र एकमेकांशी बोलत असताना म्हणतात, मला असं वाटतं मी साक्षीला पूर्वी आपल्या कॉलेजमध्ये पाहिलं आहे. दुसरा मित्र म्हणतो, मला तर काही असं वाटत नाही बाबा, की नाही मला तर वाटतं ते आपल्या कॉलेजमध्ये यायची. तर दुसरा मित्र बोलतो, अरे तुला जर असं वाटते तर जाऊन विचार ना, त्यात काय एवढं. पहिला म्हणतो, हो यार, साक्षीला जाऊनच विचारायला हवं, तिचा आपला कॉलेजशी काय संबंध आहे ते. दुसरीकडे नागराज महिपतच्या माणसांना भेटायला हॉटेलमध्ये आलेला असतो आणि तिथे प्रिया रविराजला घेऊन मुद्दाम त्याच हॉटेलमध्ये येते. रियुनियनच्या पार्टीमध्ये काही मैत्रिणी बोर झालेल्या असतात. त्या सायलीला विचारतात, सायली तुला बोर नाही झालं? तर सायली म्हणते, नाही नाही, मला तर खूप छान वाटतंय, मला तर ही कल्पनाच खूप आवडली आहे. त्यानिमित्ताने एकमेकांना सगळे भेटतात, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो, एकमेकांशी सगळे गप्पा मारतायत, त्यामुळे मला इथे कंटाळा न येता खूप मजा वाटते. सायली म्हणते, या निमित्ताने आपल्या नवऱ्याची आपल्याला एक वेगळी बाजू बघता येते ना. कॉलेज सुटल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या कामाच्या व्यापात असतो आणि त्यामुळे आपले नवरे बदललेले असतात ना, पण आज पुन्हा एकदा त्यांना जुन्या आठवणी काढताना पाहून छान वाटतंय. तेवढ्यात दुसरी म्हणते, सायली तुझं तुझ्या ह्यांच्यावर फारच प्रेम दिसतंय हा. तेवढ्यात दुसरा मित्र आहे तो म्हणतो, अरे तुम्ही सगळे इथे काय करताय, चला तिकडे सगळे बसलेत, चला चला चला. आणि हे सगळेजण एकत्र बसतात. मन्या बोलते, चैतन्य जोरुका गुलाम झालाय, आल्यापासून तिच्याबरोबरच आहे. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, चैतन्याला साक्षीशिवाय काहीही दिसत नाही. एक मित्र म्हणतो, साक्षी आपल्याला कोणाला ओळखत नाही ना म्हणून ती बोलत नसेल. दुसरा मित्र म्हणतो, अरे त्यात काय एवढं, सायली वहिनी कुठे आपल्याला ओळखत होत्या, तरी देखील त्या बघ आपल्यात कशा मस्त मिसळलेल्या आहेत. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, माझी बायको आहे तशी, माणसांना जोडते ती. तेवढ्यात मन्या करते, ओ. तेवढ्यात ज्या मित्राच्या मनात शंका होती साक्षीबद्दल तो तिला विचारायला गेला. बोलतो, साक्षी मला तुला काहीतरी विचारायचं आहे, आल्यापासून मी तुला ऑब्झर्व करतोय, मला सतत असं वाटतंय की मी तुला याआधी कुठेतरी बघितलंय, आपण कुठे भेटलोय का? साक्षी कावरी बावरी होते आणि म्हणते, अरे कसं कसं शक्य आहे ना हे, तू मला कसं बघितलं असशील, कारण मी तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदाच भेटते ना. तो म्हणतो, तू नक्की या कॉलेजमध्ये नव्हतीस. तेवढ्यात चैतन्य म्हणतो, तू वेडा आहेस का रे, साक्षीचा लॉशी काहीही संबंध नाही आहे. तेवढ्यात मित्र म्हणतो की अरे हो ते बरोबर आहे, पण साक्षीला म्हणतो तो, तुझं कोणी या कॉलेजमध्ये ओळखीचं होतं का, म्हणजे मित्र मैत्रीण वगैरे असं कोण? तेव्हा साक्षी बोलते, नाही नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी पहिल्यांदा इथे आलेली आहे. साक्षी म्हणते, तू माझ्यासारखी एखादी दिसणारी व्यक्ती तिला किंवा आणखी कोणाला तरी भेटला असशील आणि तुला मला बघितल्याचा भास होतोय म्हणून तुला असं वाटत असेल. बाकीचे सगळे मित्रमंडळी हसत खेळत पार्टी एन्जॉय करत असतात.
पार्टीमध्ये एकमेकांना सगळे चिडवत असतात. दुसरा मित्र बायकोला म्हणतो, अरे तू काहीतरी सायलीकडून शिक बघ, ती कशी अर्जुनला ज्यूस आणायला चालली येते. तेवढ्यात ती म्हणते, तू शिक काहीतरी अर्जुनकडून, तो बघ कसं सगळ्यांसमोर त्याच्या बायकोचं कौतुक करतोय आणि तू. अर्जुनचा मित्र त्याला घेऊन बाजूला जातो, त्याला प्रायव्हेट काहीतरी बोलायचं असतं. आणि तेवढ्याच सायली मानसीला म्हणते, मानसीताई मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, थोडंसं बाजूला येता का? तेव्हा मानसी म्हणजे मन्या म्हणते, काय ग, काय झालं, बरी आहेस ना तू, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सायली तिला म्हणते, तुम्ही अजून लग्न का नाही केलं? हा प्रश्न ऐकून ती जरा आश्चर्यचकित होते. मग ती तिला उत्तर देते की नाही केलं, मला माझ्या मनासारखं अजून मुलगा मिळाला नसावा कदाचित, त्यामुळे मी लग्न नाही केलं. मग सायली म्हणते, तुमचं तर खूप प्रेम होतं ना त्यांच्यावरच, तुम्ही तर एकदम एकमेकांशिवाय राहू शकत नाही, एकमेकांच्या प्रेमात होतात, मग लग्न का नाही केलं? मानसीला काहीतरी वेगळं वाटतं आणि ती बोलते, हो माझं खूप प्रेम होतं त्याच्यावर, मला अजूनही तो आवडतो, आता जास्त आवडतो, आणि मग तो समोर आल्यावर मला त्याला मिठी मारायची वाटते, त्याच्याजवळ जावं असं वाटतं. असं ऐकून तेवढ्यात सायली म्हणते, बास बस, तुम्ही असं काही बोलू नका, तुम्ही आता विचार केला पाहिजे, त्यांचं लग्न झालेलं आहे ना, तुम्ही त्यांच्याशी असं वागलात तर मला कसं वाटेल? तेव्हा मानसी हसायला लागते आणि म्हणते, अगं रिलॅक्स हो, मी आपली गंमत करत होते तुझी, खरंच खरंच सायली ही गंमत होती हां, याबद्दल तू काही वाईट वाटून घेऊ नकोस. आणि ती सायलीला समजावते, माझं चुकलं की मला कळायला हवं होतं, अर्जुनचं आता लग्न झालं आहे आणि त्याची अशी गोड क्यूट बायको आहे, तिच्यासमोर जर एखादी मुलगी असं वागली तर तिला नक्कीच वाईट वाटणार, हे मला कळायला होतं. सायली, मी इथून पुढे काळजी घ्यायला आणि तू मनातलं हे सगळं बोललीस त्यामुळे मला खूप बरं वाटलं, तुझा हा पारदर्शकपणा मला खूप आवडला. सायली, तुझं मन खूप मोठं आहे आणि इथून पुढे मी अर्जुनबरोबर वागताना नक्कीच काळजी घेईल, तू टेन्शन घेऊ नकोस, असं बोलते आणि दोघी एकमेकांना समजून घेतात आणि पुढे जातात. तेवढ्यात त्यांच्यातला एक मित्र अनाऊन्समेंट करतो की हॅलो हॅलो, सगळे इकडे या. गाण्यांची फरमाईश सुरू होते. त्यामध्ये अर्जुन आणि सायली एकमेकांसाठी गाणं गातात. पुढच्या भागामध्ये दाखवण्यात आलेलं आहे, सायलीला एक फोटो सापडतो आणि त्या फोटोमध्ये आणि त्या ग्रुप फोटोमध्ये साक्षीने एका मुलाला मिठी मारलेली असते. त्यावेळेस अर्जुनला तो फोटो ती दाखवते, तर अर्जुन म्हणतो, अरे बापरे. पाहूया पुढच्या भागात काय होतंय ते.